रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर आज देवपूजा करून झालेली आहे, पण तुम्हाला दाखवले नाही, कारण खूप एका रूममध्ये पसारा टाकलेला आहे ते बांधकामामुळं. तर चला म्हणलं आता स्वयंपाक पण सुरू आहे आणि काहीतरी म्हणलं चटपटीत करावं खायला. तर आपण समजा कुठं गावाला हे जाताना ST स्टँडवर खारमुरेवाले बसमध्ये पण विकायला येतात आणि स्टँडवर पण असतात. तर ते खारमुरे तर तसं आपण विकत तर नेहमीच घेऊन खातो, पण चला म्हणलं आज घरीच आपण बनवून पाहूत खारमुरे. आम्ही कधी नाही बनवून पाहिले, पण म्हणलं आता पाहूत आपण खारमुरे जसे आपल्या विकत भेटतात ना तशा पद्धतीनं आपण करून पाहूत म्हणलं. तर पहा, आणि तसं तर आमच्यामध्ये खारमुऱ्यासाठी जे शेंगदाणे लागतात ना, तर हे पाशे लाल लागतात, त्या घोंगड्याचे पण होतात, पण हे चांगले शेंगदाणे. तर आमच्या घरी कसं आहे, एकदाच किराणामध्ये असे 10-10 किलो शेंगदाणे आणतात. कुठल्या वस्तू एकदाच आणून ठेवतात. तर हे मी ज्येष्ठ मालकाने 10 किलो शेंगदाणे आणलेले आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीचे शेंगदाणे आम्ही वापरतो, कारण ते ह्याला म्हणतात लाल शेंगदाणा पंढरपुरी म्हणतात. आणि ते घुंगरा शेंगदाणा जो असतो ना, तर ते जास्त तेलकट असतो, हे कमी तेलकट असतो. हे बीपीसाठी शेंगदाणा चांगला, आम्ही ह्याचा वापर करतो. आणि शुगर ते घुंगऱ्या जे असतं ना, तर ते त्यात जास्त तेलकटपणा असतो ना, आम्ही ते नाही जास्त वापरत, हेच वापरतो. तसंच आम्ही तिळाचा जास्त वापर करतो. आमच्या तिळाचं पण एकदाच तिळ आणतात, एक एक कट्टा 30-30 40-40 किलोचा, कारण आमच्याकडे हॉटेल असल्यामुळे तिळाचं प्रमाण जास्त लागतं ना हॉटेलला, तर आम्ही घरी पण तिळाच जास्त वापरतो, तिळाची पावडर. आणि शेंगदाणे पण या अशा प्रकारे शेंगदाणा वापरतो, कमी तेलकट असल्यामुळं, आणि खायला पण खूप चवदार आहे. आणि खारमुऱ्यासाठी पण हा शेंगदाणा असतो. तर म्हणलं चला मग माझ्या डोक्यात आलं, मालकाने काल 10 किलो शेंगदाणे आणलेत घरी वापरण्यासाठी. तर म्हणलं चला आपण याच्यातलं थोडेफार एखाद्या वाटीचे आपण खारेमुरे करून पाहू. तर चला आपण या शेंगदाण्याचे तरी काय करायचं, हे शेंगदाणे मी आता सध्या या 2 वाटीचे करून पाहणार आहे खारेमुरे. तर पहा म्हणलं आपण आधी अगोदर थोडेच करून पाहूत म्हणलं. हे पहा, 2 वाट्याचे करून बघायचे. तर याच्यासाठी काय करायचं, पाणी उकळायला ठेवायचं, उकळत्या पाण्यामध्ये शेंगदाणे शिजून घ्यायचे. चला तर मग पाणी ठेवू. तर पहा, खारमुऱ्यासाठी शेंगदाणे आपण चुलीवर पाणी उकळायला ठेवलेले. पहा, आता पाण्याला उकळी फुटली की आपल्याला हे उकळत्या पाण्यात शेंगदाणे टाकायचे. पहा, चूल पेटवून घेतलेली, मस्त जाळ लागलेलं आहे. आता या पाण्याला एकदा उकळी फोडून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं पाण्यामध्ये, छोटा चमचा असल्यामुळं 2 चमचे टाकायचं.
हे पहा, पाणी आता छान उकळी फुटलेली आहे पाण्याला. आता याच्यात हे शेंगदाणे घालून घ्यायचे. ह्या पहा, मस्तपैकी उकळायलेले. हे पहा, अशा सुरकुत्या पडायल्यात. आता हे 5-10 मिनटं छान असं शिजू द्यायचं चुली. हे पहा, जाळ पण मस्त लागलेलं आहे. पहा, एक 10 ते 15 मिनिट शेंगदाणे शिजवले तर हे पहा, छानपैकी असे शिजलेले. हे पहा, साल सोडायले. पहा, छान शिजलेले. चला आता हे उतरून चाळणीमध्ये नितळायला घेऊ. आता या छोट्याशा टोपल्यामध्ये ओतून घेऊ. हे पहा, छानपैकी नितळलेले आहेत. आता याला काय करायचं, फॅन खाली एक अर्धा पाऊण तास सुकवायला ठेवायचे. पहा, हे मस्तपैकी असे फॅन खाली अर्धा एक तास सुकवायला ठेवायचे, चांगले असे कोरडे होईपर्यंत. असे सुती कपड्यावर टाकायचे. मस्त अर्धा पाऊण तास फॅन खाली शेंगदाणे ठेवले. हे पहा, कोरडे झालेत, ओलसर आहेत पण असे कोरडे झालेत. तर इकडं लोखंडाची कढई घेतलेली आणि त्याच्यात अर्धा किलो मीठ टाकलेले, गॅस फुल केलेले. लोखंडाची कढई घ्यायचं कारण म्हणजे जर पितळ्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या कढईत मीठ हे केलं तर ती कढई खराब होते ना, तर त्यामुळं लोखंडाची कढई वापरायची. आता मीठ थोडं गरम होऊ द्यायचं चांगलं. तर पहा, मीठ चांगलं गरम झालेले. आता याच्यामध्ये शेंगदाणे घालू. थोडे थोडे घालू, कारण कढई छोटी असल्यामुळं. मीठ छान असं गरम झालेलं आहे. याला काय करायचं, मध्यम गॅसवरच असं हलवत राहायचं. गॅस जर फुल केला ना तर मग शेंगदाणे काय होतात, डाग पडतात आणि थोडेसे करपल्यासारखे होतात. म्हणून मिडियम गॅसवरच असे हलवत राहायचे खरपूस होईपर्यंत. हे पहा, मस्त भाजायला इथं असे साल सोडायलेत आणि फुटण्यासारखा आवाज यायला फुटकन. हे पहा, मस्त भाजायलेत खरपूस. पहा कसा आवाज यायला फुटकन फुटण्यासारखा. हे पहा, साल सोडायलेत.
हे पहा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. पोळायले. हे पहा, मस्त खुसखुशीत झालेले आहेत. सगळी साल निघाली सोलून. चला आता त्याला काढून घेऊ. चला त्याला काढून घेऊ. पहा, किती मस्त झालेले आहेत. पहा आवाज कसा कुरुम कुरुम यायला झाले तसे कुरकुर खुस कुरकुर आवाज मस्त असा यायला कुरुम कुरुम. आता हे राहिलेला अर्धा भाग हे आता राहिलेला अर्धे हे सगळेच टाकून घेतले. हे पहा, झाले सगळे तयार. पहा, झाले तयार खारे शेंगदाणे. एकदम विकतच्या शेंगदाण्यासारखे असे खुसखुशीत झालेले. पहा, तुम्हाला एक खाऊन पण दाखवते. बघा आवाज कसा येते. एकदम गाड्यावरच्या शेंगदाण्यासारखे झालेले. तर आपण लहान मुलं रडू लागली तर आपण गाड्यावरचे घेतो 5 रुपयाचे, 10 रुपयाचे, तर एवढेसे शेंगदाणे येतात. आणि हे जर आपण थोडासा वेळ काढून घरी तयार केले तर एकदम बाजारासारखे शेंगदाणे झालेत गाड्यावरच्यासारखे. आणि मोठ्या माणसाला पण अधूनमधून खावडतात, छोट्या लेकरांना जर रडू लागलं तर त्यांची पण समज काढता येते घरी असं तयार करून जर साठवून ठेवलं तर. भुई लोक काय करतात, हे शेंगदाणे वाळूमध्ये, छोट्या छोट्या वाळूमध्ये भट्टीमध्ये भाजून तयार करतात. आपल्याकडे वाळूचे नसल्यामुळे आपण मिठामध्ये, पण एकदम छान झाले असे पहा कुरकुरीत झालेले. तर मंडळी तुम्ही पण असं थोडासा वेळ काढून अर्ध्या तास साध्या सोप्या पद्धतीने एखाद्याच वाटीचे करून पहा आणि कसे खुसखुशीत झाले होतात ते चांगले झाले आम्हाला कमेंट करून सांगा, कारण खूप छान हे पहा खूप असे खरपूस झालेले. हे पहा पूर्ण असे गाड्यावरचे शेंगदाण्यासारखे झालेले. आणि कसे असे करून पहा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल की आमची सह्याद्री या चॅनलला, तर तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण जर लवकर सबस्क्राईब केली तुम्हाला असेच रोजचे नवनवीन व्हिडिओ गावरान पद्धतीचे, खेड्यातले, चुलीवरचे, मातीच्या भांड्यातले तयार केलेल्या रेसिपी असे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करू. तर पहा खूप छान झालेले आहेत असे पहा कुरुम कुरुम असे मस्त एकदम झालेले आहेत. चला तर मंडळी करा तुम्ही पण अशा पद्धतीनं. आणि आमचा आजचा व्हिडिओ खारेमुरे शेंगदाण्याचा आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा तर हे किती आवाज येतोय पहा, एकदम असे खुरपूस झालेले आहेत. धन्यवाद. राम.